महामार्गासंदर्भात बैठक झाली ग्रामस्थांची, काय नेमकी भूमिका आहे?
आताच सकाळी सन्मान्य खासदार राणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या मागणीनुसार जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी स्वतः उपस्थित होतो, जिल्हाधिकारी उपस्थित होते, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक उपस्थित होते आणि शक्तिपीठचा महामार्ग आहे त्याच्या निगडीत असलेले सगळेच अधिकारी आणि त्या सगळ्या गावातून ज्या ज्या गावातून ते शक्तिपीठ जातो त्याचे गावाचे प्रतिनिधी म्हणून सगळे ते सगळे आमची बैठक झाली. अधिकाऱ्यांनी नेमकं शक्तिपीठ कसे होणार, कुठून होणार, काय काय बाधित होत आहे, कुठल्या मार्गावरून जाते, हे सगळेचे सगळं प्रेझेंटेशनच राणे साहेबांना आणि आम्हा लोकांना दिलेलं आहे. राणे साहेबांनी सगळं ऐकल्यानंतर आमच्या सगळ्या जणांचा असा निर्णय झालेला आहे की जे काही गावं आहेत त्याच्यातून शक्तिपीठ जाणार त्या प्रत्येक गावाला राणेसाहेब खासदार म्हणून, पालकमंत्री म्हणून मी आणि आमचे सगळे सहकारी प्रत्येक गावाला आम्ही भेट देणार आहोत, त्या त्या ग्रामस्थांशी बोलणार आहोत. ग्रामस्थांना विश्वासात घेतल्याशिवाय काम सुरू करायचं नाही असं स्पष्ट राणे साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना आणि सगळ्या सगळ्यांशी बोललेलं आहे. शेवटी आम्हाला विकास हवा आहे, विकासाचा विरोध आम्ही कोणच करत नाहीये. आमच्या जिल्ह्यामध्ये हायवे आला तर त्याच्यामध्ये भरपूर विकासाची दालनं उघडतात, त्याच्यामुळे हा विकास आम्हाला प्रत्येकाला हवा आहे, पण प्रत्येकाला विश्वासात घेऊन प्रत्येकाला त्याचं जे काही नुकसान काय होत आहे, पर्यायी मार्ग आम्ही दोन तीन शोधायला सांगितलेला आहे. जसं आज आम्हाला एक मार्ग दाखवला, त्याला आम्ही त्यांना बोललो की अजून दोन तीन पर्याय पर्यायी मार्गाचा प्रेझेंटेशन आम्हाला द्या, जिथून काही असाही मार्ग आहे का जिथे कोणच बाधित बाधित होत नाहीये, असाही मार्ग आम्हा लोकांना असेल तर सुचवा. असे विविध गोष्टीवर प्राथमिक चर्चा आहे. अजूनपर्यंत सरकार पातळीवर पण काही निश्चित होत नाहीये. सगळ्या बाबतीमध्ये लोकांशी चर्चा सुरू आहे आणि हे शेवटी लोकांनी निवडून दिलेलं आमचं महायुतीचं सरकार आहे, भारी बहुमत असलेलं आमचं सरकार आहे आणि ह्या आमच्या ह्याच लोकांनी आमचं सरकार निवडून दिलेलं असल्यामुळे प्रत्येकाला विश्वासात घेऊन विकासाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या दिशेने पावलं टाकणार आहोत.
साहेब, तिथल्या लोकांचा महामार्गाला विरोध नाहीये, मात्र त्यांची मागणी आहे की शेती बागायती असेल किंवा जी दुकान आहे ती त्याच्यात बाधित होत आहेत. तर
ते म्हणजे हे सगळे सगळे संबंधित सरपंच आलेले, संबंधित तिकडचे आमचे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे काही प्रमुख नेते आलेले, प्रत्येकाने त्यांच्या भावना इथे व्यक्त केल्या. त्याच्यावरच राणे साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की कोणालाही नुकसान न होता आणि नुकसान अगर ते तिथे शेवटी असं कळलं की नुकसान होतं तर चांगल्यातल्या चांगली भरपाई देण्याचाही मार्ग आमच्याकडे. शेवटी सरकार हे लोकांचं आहे, लोकांनी निवडून दिलेलं आहे, बहुमताचं सरकार आहे आणि कोणीही ना आमचे मुख्यमंत्री साहेब असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो आणि कोणीही कोणीच सांगितलं नाही की जोर जबरदस्ती करणार आहे म्हणून. असा वातावरण खराब करण्यासारखं असं काहीच नाहीये आणि सगळं खेळीमेळीच्या वातावरणात होणार, सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळ्या पद्धतीने होणार आणि तीच भूमिका खासदार राणे साहेब साहेबांनी घेतलेली आहे. म्हणून अतिशय सुरळीत. आता आम्ही जेव्हा प्रत्येक गावामध्ये जाऊ तर तुम्ही या, प्रत्येक गावाचं ऐकलं जाईल, प्रत्येक गावाच्या लोकांना विश्वासात घेतलं जाईल. आता आमच्या बांद्याच्या सरपंच आलेल्या, आंबोलीचे सरपंच आलेले, त्यांनी प्रत्येकाने लोकांच्या भावना सांगितल्या आणि आम्ही सांगितलं की ठीक आहे, आपल्याला विकास हवा आहे ना, तर सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण तो शक्तिपीठ मार्ग पूर्ण करू आणि पर्याय मार्ग असेल तोही बघू.